नमस्कार मित्रांनो, माझं यूट्यूब चॅनल Kisan Power तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलो वर्धा जिल्ह्यामध्ये हिंगणी या क्षेत्रात एक शिवणगाव एक गाव आहे. तर वर्धा जिल्हा म्हटलं तर केळीसाठी प्रसिद्ध आहे. तर यांना विचारून घेऊ, सुरुवातीपासून माहिती घेऊ पूर्ण केळीबद्दल, लागवडीपासून तर तोडणीपर्यंत. तर नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अगोदर तुम्ही तुमचा परिचय द्या.
कवडू बाजीराव लटारे, शिवणगाव, तहसील सेलू, जिल्हा वर्धा.
तर भाऊ मला सांगा की तुम्ही केळीची जी लागवड केलेली आहे याला किती वर्षापासून तुम्ही या केळी या फील्डमध्ये आहात?
तर आम्ही हे आता 25 ते 30 वर्ष झाले केळीचा बगीचा चालू केला आहे. त्यानंतर आता आम्ही हे 15 जुलैला लावली होती, तर आता खतम झाली आहे पूर्ण.
याचं वालं म्हणजे रोपटं कुठून आणता?
आम्ही जळगावहून, औरंगाबाद, अजितचं आहे.
आणि किती अंतरावर याची लागवड केली जाते?
5 बाय 5.5 बाय 5.5वर लावली आहे आम्ही.
कोणती म्हणजे लागवडीपासून तर कोणत्या महिन्यापर्यंत म्हणजे याचं पीक आपल्याला तोडणीस घेता येईल?
11 महिन्यानं.
11 महिन्यानं.
हो, 11 महिन्यावर.
अच्छा, 11 महिन्या. हां, म्हणजे बघा मित्रांनो, समजा जर आपण याची लागवड केली तर हे 11 महिने, 10 ते 11 महिन्यानंतर आपण हे तोडणीस येऊन जाते. म्हणजे आपण ते तोडणी करू शकतो आणि तिथून आपण समजा जास्तीत जास्त नफा घेऊ शकतो. तर विचारून घेऊ, तर याचा म्हणजे ना लागवडीपासून तर तोडणीपर्यंत किती खर्च आहे?
याला हजारी 2000 2 लाख रुपये येतेस आपल्या 3000 बगीचाले.
बघा मित्रांनो, 1400 झाडं एका एकरामध्ये बसते, तर याचा जर जवळपास समजा 1 ते 1.5 लाख रुपये खर्च आहे आणि तोडणीपर्यंत.
हो.
हा, तर मग हे तुम्ही जर मार्केटमध्ये नेता तर मग कशा प्रकारे याची तोडणी करता आणि मार्केटपर्यंत नेता की ते लोक येतात, कसं थोडं माहिती द्या.
नाही नाही, मार्केटवर हे आपले व्यापारीच येतात, तोडून घेऊन जातात. पण औंधा अशी पोझिशन आली का व्यापारी यायला तयार नाही, खूप मालाची हे झाली आहे,
म्हणजे भाव कमी मिळत आहे.
खूपच भाव कमी मिळत झाला.
याचा काही भाव कमी मिळण्याचं काही कारण?
भाव का लगवाडी जास्ती झाल्याचे आहे ना, लगवाडी जास्ती झाल्या, पाऊस जास्ती झाला त्याच्या आहे ना.
अच्छा, बघा मित्रांनो, जर या क्षेत्रामध्ये सर्वात जास्त केळीचं उत्पन्न घेतलं म्हणजे ना, म्हणजे कसं आहे, मागणी हे कमी झाली आणि साठा हा जास्त झाला, त्याच्यामुळे कसं आहे, आता शेतकरी भावाचा जो आहे, जो रेट पाहिजे शेतकरी भावाला तो मिळाला नाही, म्हणजे रेट कमी मिळून राहिला.
हो.
तर म्हणजे तर ठीक आहे, रेट कमी मिळाला तर मला सांगा तुम्ही, हे जी केळीची फसल आहे तर हे आपली नफ्याची आहे की तोट्याची आहे?
औंधा तोट्यात आली.
समजा यंदाच तोट्यामध्ये आहे की दरवर्षी असा हा प्रकार घडतो?
नाही नाही, दरवर्षी चांगला भाव भेटे, चांगला भाव भेटे.
म्हणजे यंदाच वर्षी म्हणजे असं केलं.
औंधाच हो.
याला म्हणजे जमीन कशी असली पाहिजे केळीची लागवड करण्याकरिता?
चुनखडी, हलकी भुरभुशी, लालवट हे जमीन पाहिजे.
मग केळीची जेव्हा लागवड केल्यानंतर मग फवारणीचं काही?
नाही, फवारणी की करा लागते, फवारणी की करा लागते.
केळीवर कोणता रोग येऊ शकतो?
आपला तो ह्या खोडवा, चिप्पा, किकर पाण्या येते, पाणी हे तो दोन तीन रंगाचं हे येते. तसे येते म्हणा कंपनीवाले आम्हाला सांगायला.
म्हणजे समजा तर बघा मित्रांनो, ह्या जे भाऊने जे सांगितलेले आहे रोगाचे प्रकार, तर त्याच्यावर ते तोच रोग नियंत्रण करण्यासाठी ते वेळोवेळी कंपनीवाले व्हिजिट करतात त्यांच्या शेतीमध्ये आणि त्या रोगावर चा उपाय करतात.
हो.
सांगा, केळीचा म्हणजे ना कमीत कमी भाव आणि जास्तीत जास्त भाव मार्केटमध्ये काय लागतो?
मार्केटमध्ये 2,500 ते 3 2,500पासून भाव पाहिला आहे आम्ही मार्केटमध्ये. आता भाव आहे 600 रुपये, 600, 400, 500 रुपये भाव आहे आता.
तर बघा मित्रांनो, भाऊन 2,500 ते 3,000 पर्यंत भाव बघितला प्रति क्विंटल. म्हणजे ना हा जो केळीचे जे आहे जेव्हा तोडणी होते तर हे क्विंटलच्या हिशोबाने विका लागते. तर यांनी तेव्हा आता मागच्याच वर्षी 2,500 ते 3,000 रुपये क्विंटल भाव लागला होता आणि यंदा 600-700 रुपये भाव. तर बघा मित्रांनो, तर बघा आता हे भाऊची जे लगवाडीले जे पैसे लावले होते ते पण नाही निघले. तर कधी कधी कसं आहे, हे फक्त यंदाच एक असं वर्ष झालेलं आहे की भाऊला म्हणजे ना तोट्याचा सामना करावा लागला, म्हणजे ना जे लागवड आहे ते नाही निघली.
25 वर्षापासून, 25 वर्षापासून औंधा घाटा आला आहे.
बरं, मला सांगा तुम्ही, हे जे आहे केळीचं जे लगवाड आहे ते हे फायद्याची आहे की तोट्याची आहे?
नाही, फायद्याची आहेच म्हणा, काही तोटा नाही येत तसं याचा, पण हे भावबाजी च्यामुळं औंधा तोटा आला आहे.
तर समजा बाकी जर जे कास्तकार लोक आहे, शेतकरी भाऊ आहे, जर त्यांना जर लागवड करायची झाली तर तुम्ही काय त्यांना सल्ला देऊ शकता का, लावा की नको लावा, काय द्या, काय काय संदेश द्याल?
सल्ला काहीच देऊ शकत नाही, म्हणजे भावबाजी आपण काहीच सांगू शकत नाही ना, त्याच्यामुळं आपण सल्ला कसं देऊ? आपण डुबलो तर दुसऱ्याला डुबू शकत नाही आपण.
नाही, तुम्ही हे ज्या 25 वर्षापासून शेती करता तर तुम्हाला समजा ह्याच वर्षी तुम्हाला तोटा झाला आहे की नाही, तर समजा आपण जर उत्पन्न घेतो म्हणलं तर वर्षाला किती उत्पन्न घेऊ शकतो खर्च पाणी जाऊन?
हो. हो. पण हे आता टप्प्याटप्प्यानं लावू शकतो आम्ही. आता 2 महिन्याच्या फरकाने जानेवारीत झाला, आता सोयाबीनवर लावते, मग नंतर जानेवारी मार्च महिन्यात, म्हणजे असं रेग्युलर केलं तर केव्हा नाही केव्हा भाव भेटू शकतो.
भेटणार. हो, बरोबर आहे, हो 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 हो
आता हे कसं एका दमान लावलं तर नाही हे होऊ शकत.
हो हो
2-4 महिन्याच्या फरकानं आता जळगावकडं तसेच राहते, 2-2 महिन्याच्या 4-4 महिन्याच्या प्लाट फरकान राहते, तर कोण्या टप्प्याला भेटेन भाव, कोण्या टप्प्याला भेटू शकते, असं होऊ शकते.
हम्म हम्म. हो हो. हम्म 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 हम्म. हा, मग तेव्हा आपल्याला नफा भेटू शकते आहे ना?
कोण्या मग नफा भेटू शकते रेग्युलर चालू ठेवली तर.
ठेवली तर, हा हा.
आणि एक वर्ष लावली आणि नंतर बंद केलं तर मग काही होऊ शकत नाही.
अच्छा अच्छा, हा. ठीक आहे. एका प्लॉटमध्ये एक प्लॉट लावा आणि 6 महिन्यानं 3 महिन्यानं दुसऱ्या प्लॉटमध्ये दुसरा प्लॉट लावा. ठीक आहे. आणि त्याच्या 3 महिन्यानं दुसऱ्या एका एकरामध्ये दुसरा प्लॉट लावा. म्हणजे असं जर तुम्ही कराल तर तेव्हा तुम्हाला केळीला बरोबर भाव भेटू शकते. जर तुम्ही न जर म्हटलं की मला बा 2-3 एकरामध्ये पुरा प्लॉट लावायचे आहे तर तुम्हाला नक्कीच तोटाचा सामना करावा लागेल. तर भाऊने जे सांगितलं, भाऊ बघा तुम्ही माझ्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघजा, भाऊच्या तिकडल्या शेतीमध्ये गेलो होतो आपण, तर त्यांनी जसा लावला, आता पहा यायचावाला ह्या बगीचा आहे ह्यावाला, ठीक आहे. तर बघा आता हे तर तोडणी झाली, आता भाऊचा दिमाग पहा, यांना कसं आहे एक आपलं हे बनवा लागते आपलं शेतीचं शेड्यूल. यांना झाले 25 वर्ष याच्यामुळे ह्या फील्डमध्ये. तर पहा यांनी आता हे झाले तोडणी, तर यांनी आता दुसरा तिकडं एक प्लॉट लावला. तर याचं जर शेतीचं अशा प्रकारे जर तुम्ही केळीचं नियोजन कराल तर बरोबर तुम्हाला भाव भेटू शकते. जर तुम्ही जर म्हणा की पुऱ्या एकरामध्ये मी केळीचा बगीचा लावतो तर होऊ शकते तुम्हाला असं फायदा बी होऊ शकते, नफा बी होऊ शकते, मार्केटच्या भावावर डिपेंड आहे. तुमच्याकडे एकूण किती एकर जमीन आहे?
आमच्याकडे आहे 10 एकर शेती. का काही नाही, असे 2-2 महिन्याच्या नंतर प्लाटर लावणं चालू आहे. पराठी आहे, सोयाबीन आहे, की नंतर आता प्लाट लावायचा आहे सोयाबीनवर, नंतर मग जानेवारीत लावायचा आहे. 3-3 महिन्याच्या नंतर 2-2 हजार बगीचा लावणं चालू आहे आमचं.
तर बघा मित्रांनो, भाऊकडे आहे 10 एकर जमीन. तर ते आपल्या शेतीमध्ये वेगवेगळं आपलं पीक घेऊन आपला जे प्रॉफिट कसं कमवायचं आहे हे आपलं शेतीचं जे नियोजन करून बरोबर घेतात. तर तुमचा मुख्य व्यवसाय?
शेती.
भाऊचा मुख्य व्यवसाय शेती आहे. मला सांगा तुम्ही रासायनिक खत वापरता की जैविक? जैविक जसं समजा आपलं जे शेणखत आहे, जे नैसर्गिक जे खत आहे, ते कोणतं म्हणजे किती वापरता तुम्ही?
आम्ही शेणखत एकरी 10 गाड्या टाकतो.
अरे बापरे! बघा मित्रांनो, शेतकरी भाऊ हा एका एकरामध्ये 10 गाड्या शेणखत टाकतो. म्हणजे बघा, रासायनिक खताचा उपयोग न करता हा जैविकचा उपयोग हे चांगलं बेस्ट आहे. बेस्ट म्हणजे यासाठी की तुमची जे जागेची क्वालिटी आहे, जे शेतीची जे माती आहे, ते मातीसाठी सर्वात उत्तम जैविक खत आहे. जैविक खतामुळे काय आहे, तुमची जमीन हे सुपीक राहील आणि हे खराब नाही होणार. म्हणजे याच्यावर जर कोणतंही तुम्ही जर रोपटं घेतलं, कोणतंही पीक घेतलं, तर चांगल्या प्रकारे हे त्याचं डेव्हलपमेंट होईल. रासायनिक जर तुम्ही न खत जर वापरलं तर त्याच्यामुळे काय होईल का तुमची जी जमीन आहे ते खराब होऊन जाईल. म्हणजे त्याच्यावर समजा म्हणजे जे तुम्ही रोपटं लावाल तर ते थोडं म्हणजे डेव्हलप व्हायला वेळ लागेल. जैविक खतानं काय आहे, आपली जमीन पण चांगली राहते आणि आपलं रोपटं पण भरभराटीत वापरते आणि जास्तीत जास्त प्रोडक्शन देते. पाण्याचं नियोजन कसं करता?
पाण्याचं नियोजन आम्ही 2 महिने होतपर्यंत ड्रीप नाही टाकत. 2 महिन्याच्या नंतर मग ड्रीप टाकतो.
लागवडीनंतर 2 महिन्यानंतर ड्रीप टाकताय.
ड्रीप टाकतो. हो, 2 महिन्याच्या नंतर ड्रीप टाकतो.
म्हणजे पाण्याचं नियोजन तुम्ही ड्रीपद्वारे देता का?
मग ड्रीपद्वारे सल्फेटही चालते ना ही चालते 2 महिन्याच्या नंतर.
म्हणजे असं पटपाणी नाही देत?
पटपाणी नंतर देतो ना, मग काम पडलं तर पटपाणी देतो.
नंतर. हो का?
हो, पण हे याच्या ड्रीपद्वारे चांगलं पाणी.
तर बघा मित्रांनो, शेतकरी भावाला आणखीन एक मुलगा आहे. तर बघा, शेतकरी भावाने आपलं शिक्षणाचा मार्ग न पकडता आपले शेतकरीकडे वळलेले आहे, कारण की यांच्याकडे शेती जास्त आहे. ठीक आहे, शेती असल्यामुळे यांना असं वाटलं नाही की बा आपण जॉबच्या मागे धावा बा. तर तुमचं नाव सांगा.
माझं नाव विक्की कवडूजी लटारे, शिवणगाव राहणार, तहसील, जिल्हा वर्धा.
तर मला सांगा, तुम्ही शिक्षणाकडे न वळता तुम्ही शेतीकडे का बरं वळले?
शेतीकडे वळणे म्हणजे माझ्यापाशी शेती होती, त्याच्यामुळे मी शेतीकडे लक्ष दिलं थोडं. आणि माझे बाबा वडिलोपार्जित शेती आहे, 25 वर्ष झाले की हे केळीचं पीक घेतात माझ्या शेतात. तर ह्यामुळे मार्केट लाईनच्यामुळे मी शेती बघितली. त्यामुळे मी आता माझ्या बाबानं केळीचं पीक घेतलं, 25 वर्ष झाले, त्याच्यामुळे केळीत आता थोडं चालू आहे माझं.
तर बघा मित्रांनो, असं नाही की बाबा आपल्याला शिक्षण करून जॉबच पाहिजे म्हणून प्रायव्हेट जॉब, सरकारी जॉब याच्याकडे न धावता आपल्याकडे जर शेती आहे, आपली वडिलोपार्जित जमीन आहे, ठीक आहे. तर माझं तर हेच म्हणणं आहे नवयुवकांना की भाऊ, तुमच्याकडे जर शेती आहे तर सर्वात तुम्ही शेतीच करा. शेती आपलं शिक्षण आहे, आपलं नोकरीच्या मागे न धावता तुमच्याकडे जर शेती असेल तर शेतीच करा तुम्ही. हा एक आपला भारत देश किसान प्रधान देश आहे.
त्याचा जर आणखीन तुम्हाला जास्तीत जास्त जर विकास करायचा असेल, मी तर माझ्या हे नवीन पिढीला सांगणे हेच आहे की भाऊ, आपला भारत देश जर तुम्ही शेती नाही कराल, सगळेच जण जॉबच्या मागे धावान, तर ह्या शेती कोण करन? आजकाल लोक शेती विकायला लागू राहिले, हे गलत आहे. तर तुमच्याकडे जर शेती असेल तर नक्कीच तुम्ही शेती करा. तुम्ही शेतीमुळे काय आहे, आपला भारत देश जास्तीत जास्त डेव्हलप होईल. तर बघा मित्रांनो, आपल्याला तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. वर्षाला वर्षाला तुम्ही किती उत्पन्न घेता या शेतीपासून?
खर्च पाणी जाऊन 5 लाख रुपये येतात आम्हाला, खर्च पाणी पूर्ण जाऊन.
तुमच्या शेतीमध्ये सर्वच तुम्ही फसल घेता?
पराठी आणि असे हे राहतं माझं, म्हणजे गवार, चवळा. आता मी केळ खाली झाल्यावर चवळा आणि गवार किंवा कोबी याच्यातही प्रॉफिट राहतात, तर त्यामुळे भाजीपाला घेतो आम्ही. आणि उन्हाळ्यासाठी फल्ली म्हणून एक शेंगदाणा तो घेतो.
तर बघा मित्रांनो, शेतकरी भाऊ ह्या आपल्या शेतामध्ये सर्वच प्रकारची फसल घेते. म्हणजे सर्वच प्रकारची फसल म्हणजे यासाठी की भाऊ, आपल्या जर या पिकापासून जर तोटा झाला तर दुसऱ्या पिकांपासून आपण इन्कम घेऊ शकतो. तर बघा, हे असं अशा प्रकारचं एक शेड्यूल बनवलेलं आहे. तर हा आपला एक नवयुवक आहे, तर यांनी आपला शेतीचा मार्ग अपनावून हा नवयुवकांच्या डोक्यामध्ये जे बिमारी गेलेली आहे की मी शेती नाही करणार, माझ्या घरी हे जे लपतात, शेती करण्यासाठी लपतात, तर हे गलत आहे. पण आपला व्हिडिओ इथंच थांबू, नंतर भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओला. तर भाऊनं चांगली माहिती दिलेली आहे. माझं एकच म्हणणं आहे की आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. तर धन्यवाद, धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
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 तर ठीक आहे, तोपर्यंत बाय बाय. जय जवान, जय किसान.
जय जवान, जय किसान.
ठीक आहे, बाय बाय.